जयकुमार गोरे राज्याचे ग्रामविकास मंत्री. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या सुरुवातीपासूनच राज्यभर चर्चेत असलेलं हे नाव. त्यांचं एका महिलेला आक्षेपार्ह फोटो पाठवल्याचं जुनं कथित प्रकरण नव्यानं पुढं आलं. या प्रकरणात एका यूट्यूब चॅनलच्या पत्रकारानं गोरेंविरोधात बातम्या प्रसिद्ध केल्या. तसंच 1 कोटींची खंडणी घेताना संबंधित महिलेलाही पोलिसांनी रंगेहात पकडलं. दरम्यान आता या दोघांनाही पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. पण या जुन्या प्रकरणामुळं जयकुमार गोरेंवर मात्र या अधिवेशनात विरोधक चांगलेच बरसले. त्यांच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याची मागणीही झाली. पण या प्रकरणात गोरेंवर आरोप करणारेच गोत्यात आल्यानं हे प्रकरण खंडणीचं असल्याचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी थेट सभागृहात स्पष्ट केलं. पण त्याचवेळी फडणवीसांनी याबाबत मोठा गौप्यस्फोट केला. या कटात शरद पवार गटाच्या नेत्या खासदार supriya sule आणि आमदार rohit pawar यांचाही सहभाग असल्याचा आरोप फडणवीसांनी केला. आता या दृष्टीनंही तपास केला जाईल असा इशाराही त्यांच्याकडून देण्यात आला. फडणवीसांच्या या आरोपांमुळे राज्यात एकच खळबळ उडाली. दरम्यान supriya sule आणि रोहित पवारांनी आपल्यावरचे आरोप फेटाळून लावलेत. पण यामुळं राज्यातलं राजकीय वातावरण मात्र चांगलंच तापलंय. जयकुमार गोरेंवरच्या आरोपांचं हे प्रकरण नक्की आहे काय, त्यावर फडणवीसांनी काय आरोप केलेत आणि supriya sule आणि रोहित पवारांचं या सगळ्याबाबत म्हणणं काय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी जयकुमार गोरेंचं हे प्रकरण नक्की आहे काय ते बघूयात. ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी 5 मार्चला जयकुमार गोरे यांनी त्यांचे आक्षेपार्ह फोटो एका महिलेला पाठवल्याचा आरोप केला होता. ती महिला सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची वारसदार असल्याचं सांगण्यात आलं. हे प्रकरण जुनं असलं तरी त्या महिलेला अजूनही गोरे त्रास देत आहेत. त्याविरोधात ही महिला विधानभवनासमोर उपोषण करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. त्यामुळं जयकुमार गोरेंवर मोठ्या प्रमाणावर टीका व्हायला सुरुवात झाली. पण त्यावेळी मंत्री जयकुमार गोरे यांनी आपली बाजू मांडली. राऊतांनी ज्या प्रकरणाचा उल्लेख केलाय ते जुनं प्रकरण आहे. त्या प्रकरणी 2017मध्ये माझ्या विरोधात एक गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर 2019ला त्याचा निकाल लागला. त्या निकालाची प्रत माझ्याकडे असून त्यात कोर्टानं मला निर्दोष मुक्त केलंय असं गोरे यांनी माध्यमांना स्पष्ट केलं. तसंच गोरेंनी आपला मोबाईल काढून पत्रकार तुषार खरातनं त्याच्या यूट्यूब चॅनलवरून माझ्या विरोधात एकतर्फी 87 बातम्या प्रसिद्ध केल्यात. त्यामुळं त्या पत्रकाराला उत्तर देण्यासाठी मी बांधील नाही असंही गोरेंनी सांगितलं. दरम्यान या प्रकरणी शरद पवार गटाच्या खासदार supriya sule आणि rohit pawar यांच्यासह विरोधकांनी गोरे यांच्यावर जोरदार टीका केली होती. त्यानंतर 6 मार्चला जयकुमार गोरे यांनी सभागृहात कोर्टानं मला निर्दोष मुक्त केलं असतानाही बेछूट आरोप करणारे संजय राऊत, rohit pawar यांच्यासह एकतर्फी बातम्या देणारे पत्रकार तुषार खरात यांच्या विरोधात हक्कभंगाचा प्रस्ताव दाखल केला.
त्याच दिवशी दुपारी प्रकरणाशी संबंधित महिलेनं आपण जयकुमार गोरे यांच्या विरोधात 17 मार्चपासून उपोषण करणार असल्याचंही सांगितलं होतं. त्यावेळी या महिलेने सांगितलं की 27 नोव्हेंबर 2016ला गोरेंविरोधात तक्रार दिली होती. त्यावेळीही त्यांनी मला बदनाम करण्याचे अनेक प्रयत्न केले. त्यानंतर 2019ला निवडणुकीपूर्वी गोरेंनी कोर्टाच्या चेंबरमध्ये मला दंडवत घातला आणि माफी मागितली. तसा लेखी माफीनामाही त्यांनी दिला. त्यावेळी त्यांनी पुन्हा त्रास देणार नाही असं सांगितलं होतं. त्यामुळं मी केस मागे घेतली म्हणून ते सुटले. त्यांना कोर्टानं निर्दोष सोडलेलं नाही. एवढं सगळं घडूनही मी कधीच माध्यमांसमोर आले नाही. पण 25 जानेवारीला एक पत्र आलं. नंतर माझ्या नावाची एक FIR viral झाली. तसंच गोरेंचे कार्यकर्ते माझ्याबद्दल वेगवेगळ्या चर्चा करू लागले. आम्ही दुबईला गेलोय, गोरेंनी मला पुण्यात फ्लॅट दिलाय, मुंबईत फ्लॅट दिलाय असं ते बोलू लागले. त्यामुळं माझी बदनामी होऊ लागली. त्यातूनच मी आता उपोषणाला बसण्याचं ठरवलंय असं संबंधित महिलेनं त्यावेळी सांगितलं. यानंतर जयकुमार गोरे यांनी 9 मार्चला साताऱ्यातील दहिवडी पोलीस ठाण्यात पत्रकार तुषार खरात विरोधात तक्रार दिली. त्यात मानहानी होईल अशा बातम्या जाणीवपूर्वक देणं आणि खंडणीचा आरोप करण्यात आला होता. मात्र हे सगळे आरोप खरातनं फेटाळले. पण 10 मार्चला खरातला अटक करण्यात आली. त्यानंतर पुन्हा एकदा खासदार संजय राऊत, supriya sule आणि आमदार rohit pawar यांनी सरकारवर सत्तेचा गैरवापर केल्याची टीका केली. पण हे सगळं घडल्यानंतर या प्रकरणात एक मोठा ट्विस्ट आला. जी महिला आपल्याला त्रास देतात, आपली बदनामी करतात म्हणून जयकुमार गोरे यांच्या विरोधात विधानभवनासमोर उपोषण करणार होती, तिलाच खंडणी प्रकरणी पोलिसांनी अटक केली. या महिलेनं गोरेंकडे आरोप टाळून प्रकरण मिटवण्यासाठी 3 कोटींची खंडणी मागितल्याचा आरोप करण्यात आला. त्यातील 1 कोटींची रक्कम घेताना महिलेला अटक करण्यात आली. या कारवाईनंतर या महिलेचा सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या कुटुंबाशी कुठलाही संबंध नसल्याचं कराडमधील तळबीडच्या ग्रामस्थांनी सांगितलं होतं. त्यामुळं खंडणीच्या हेतूनच जयकुमार गोरेंना बदनाम करण्याचा हा सगळा कट असल्याची चर्चा झाली. पण याबाबत मंगळवारी अधिवेशनात बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मोठा गौप्यस्फोट केला. जयकुमार गोरे यांच्यावरील आरोप आणि त्यानंतर संबंधित महिलेला झालेली अटक याबाबत फडणवीसांनी विधानसभेत निवेदन सादर केलं. त्यात त्यांनी शरद पवार गटाच्या खासदार supriya sule आणि आमदार rohit pawar यांच्यासह प्रभाकर देशमुख यांच्यावरही गंभीर आरोप केले. गोरेंबाबतची केस 2016मध्ये नोंद झाली आणि 2019ला संपली. पण आता हे प्रकरण अचानक उकरून काढण्यात आलं. अशा स्थितीत एखादी व्यक्ती प्रकरण मिटवण्याचा प्रयत्न करते, पण पैसे मागितल्यावर गोरेंनी तक्रार केली. सगळं संभाषण रेकॉर्ड झालं. संभाषणाच्या अनेक क्लिप्स आहेत.
पोलीस विभागाची खात्री पटल्यानंतर त्यांनी सापळा रचला. प्रत्यक्ष रोख रक्कम घेताना आरोपीला पकडण्यात आलं. यातून हा सगळा प्रकार ब्लॅकमेलिंगचा असल्याचं स्पष्ट होत आहे. या प्रकरणात गोरेंवर आरोप करणारी स्वतः ती महिला, पत्रकार तुषार खरात आणि अनिल सुभेदार या तिघांना अटक करण्यात आली आहे. त्यांनी मिळून हा कट रचला होता. याचे सगळे पुरावे सापडलेत. त्यांचं व्हॉट्सअप संभाषण सापडलंय. या सगळ्यांचे 150 फोन कॉल्स असे आहेत की त्यातून त्यांनी कट कसा रचला हे समोर आलंय, असंही फडणवीसांनी सभागृहात सांगितलं. यासह फडणवीसांनी या प्रकरणातील आरोपींशी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे लोक थेट संपर्कात असल्याचाही दावा केला. याबाबत फडणवीस म्हणाले, प्रभाकर देशमुख हे 100 वेळा थेटपणे या तिन्ही आरोपींशी बोललेत. त्यांच्याकडं काही व्हिडिओ गेलेत, त्यांचंही उत्तर आलंय. पण त्याहीपेक्षा मला वाईट वाटतं ते म्हणजे supriya sule आणि rohit pawar यांच्या कॉल्सचं. त्यांचे तुषार खरात यांच्याशी काही कॉल्स झालेत. जयकुमार गोरेंचे जे व्हिडिओ झालेत ते आरोपींनी या दोघांनाही पाठवलेत. आता याची चौकशी होईल. पण हे चाललंय काय? आपण राजकीय शत्रू नाहीत, आपण राजकीय विरोधक आहोत. अशा प्रकारे कोणाला आयुष्यातून उठवण्याचा कट रचला जात असेल तर हे चुकीचं आहे, असं फडणवीसांनी सांगितलं. फडणवीसांनी आरोप केल्यानंतर खासदार सुप्रिया सुळेंनी त्यावर आपला खुलासा केला. त्या म्हणाल्या की मी कायमच पत्रकारांच्या संपर्कात असते. मी पत्रकार तुषार खरात यांनाही ओळखते. त्यांनी माझी लोकसभा विधानसभेला मुलाखत घेतली होती. पत्रकार मला व्हिडिओ पाठवतात, मात्र मी ते फॉरवर्ड करत नाही. आता सशक्त लोकशाहीत एका पत्रकाराला आणि लोकप्रतिनिधीला बोलायला प्रॉब्लेम काय? आता या केसमध्ये मी एक स्टेटमेंट केलं होतं, ते होतं कॅशबाबत. त्या महिलेला खंडणी देताना 1 कोटी रुपयांची कॅश आणली होती. त्यामुळं नोटबंदीनंतर 1 कोटी रुपयांची कॅश आली कुठून? त्यामुळं हे प्रकरण मी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडे नेणार आहे, असं म्हटल्याचं सुळेंनी सांगितलं. आता फडणवीसांनी अनेक नावं घेतली आहेत, त्यातील कोणाशीही मी बोलले नाही, भेटलेलेही नाही. मी खरातांना ओळखते का? तर हो, पण फडणवीसांनी माझं नाव घेतलं त्याचं मला आश्चर्य वाटलं. आता या प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी कोणतीही चौकशी लावावी, त्याला मी सहकार्य करण्यास तयार आहे. तर गोरेंना कोर्टानं दिलेल्या क्लीन चिटची ऑर्डर मी वाचली आहे, पण त्यातील झालेले आरोप प्रत्यारोप पाहता एक महिला म्हणून त्यावर बोलणं मी टाळलं, असंही सुळेंनी सांगितलं. तर rohit pawar यांनीही फडणवीसांच्या आरोपांना उत्तर दिलंय. ते म्हणाले, काही वेळापूर्वी एका विषयाबाबत बोलताना मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी माझं आणि खासदार supriya sule यांचं नाव घेतलं. तो विषय आमच्याकडे आला. आम्हाला सांगण्यात आलं की त्या महिलेला न्याय मिळाला पाहिजे, तसंच पत्रकारालाही न्याय मिळाला पाहिजे. यासाठी आम्ही 1 किंवा 2 फोन केले असतील, पण 100 ते 200 फोन केले गेले नाहीत. आता तिथे कारवाई सुरू आहे, पण हा विषय फक्त पारदर्शकपणे हाताळायला हवा. जे खरं आहे ते लोकांसमोर यावं, असंही पवार म्हणाले.
अर्थसंकल्पाच्या सुरुवातीपासून ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचं प्रकरण राज्यभर चर्चेत होतं. या काळात पत्रकार खरात, आरोप करणारी महिला यांच्यासह तिघांना खंडणी प्रकरणी अटक करण्यात आली आहे. मात्र अधिवेशन संपण्यापूर्वी एक दिवस आधी फडणवीसांनी सभागृहात या प्रकरणाला खासदार सुळे, आमदार rohit pawar आणि प्रभाकर देशमुख या शरद पवार गटातील नेत्यांनी हवा दिल्याचा आरोप केलाय. त्यामुळं जयकुमार गोरेंचं हे प्रकरण अधिवेशनानंतरही पेटत राहण्याची शक्यता वर्तवली जाते. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.